नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अ, Shivaji Avhad, अ, छत्रपती संभाजीनगर. आम्ही आलेलो आहे आता पिंपरखेडा, तालुका कन्नड, अ, भिक्कन गायकवाड सर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि त्यांच्या अद्रकीला आलेला रिझल्ट आपण बघतोय. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकून घेऊ घेऊ की त्यांना कशा प्रकारे रिझल्ट मिळाला आपण. तर अ, बोला सर, आपल्याला जे आपण आ- अद्रकसाठी जे प्रोडक्ट्स वापरले त्याच्यामध्ये तुमचा रिझल्टबद्दल तुम्ही थोडंसं मला सांगा.
सर, तुम्ही पहिल्या वेळेस दिलं त्यावेळेस कधी माझा विश्वास नव्हता बसला. दुसऱ्या वेळेस दिलं तर हा बा शंभर टक्के विश्वास माझा बसला.
बर.
त्याच्यामुळं हे क्वालिटी अशी आहे आता माझ्या अद्रकीची.
काय फरक वाटतंय तुम्हाला त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये मला फरक असा वाटतो आहे की त्याच्या भरपूर मुळ्या लांब खोल गेलेला आहे आणि माल पण जाड झालेला आहे.
साधारणतः तुम्हाला जे काही तुम्ही पहिली जी अद्रकची परिस्थिती होती आणि आताची परिस्थिती परिस्थिती होती त्याच्यामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
त्याच्यामध्ये फार सुपर फरक प वाटला सर आम्हाला.
बरं, कुठले प्रोडक्ट वापरले सर आपण त्यासाठी?
त्यासाठी तुम्ही जे जे प्रोडक्ट आहे ना, हे याच्यात रिझल्ट आला मला.
ओके
यासाठी सरांना आपण प्रोडक्ट दिले होते नॅनोटेक गोल्ड आणि ह्युमिक.
यासाठीच हां.
हे तीन प्रोडक्टमध्ये आपलं आपल्या सरांना एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे.
हां.
ओके,
ओके ओके आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार
तुम्ही काय सांगू इच्छिता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांना शंभर टक्के सांगू शकतो मी तुमच्या बाबतीत मुलाखत.
आणि जे काही आपण आपल्या मातीला सुद्धा याच्या प्रकार यामुळे हानी होणार नाही, म्हणजे जेणेकरून आपण जे रासायनिक खतांचा वापर करतोय म्हणजे आपला जो खता खतांचा वापर पण कमी झाला आणि आपल्याला उत्पन्नात पण याच्यामध्ये चांगल्या प्रकारे वाढ झाली आणि जी मातीची जी आपली गुणवत्ता आहे ती पण काय होती साधारणतः यामधून डेव्हलप झाली, भुसभुशीत झाली.
हां हां. हां हां हो. हां. हो. बरोबर, भुसभुशीत होती ती. हां.
तुम्ही जेव्हा सोडलं तेव्हा तुमच्या मातीमध्ये तुम्हाला काय आढळलं?
काडळ म्हणजे ती जाम जमीन होती, कडक बनलेली होती, त्याच्यामुळं
हां हां
आता जमीन भुसभुशीत झाली.
ते भुसभुशीत झाली.
बरं बरं, धन्यवाद सर, धन्यवाद.
चालेल.
बंधूंनो, माझं नाव Shivaji Avhad आणि आम्ही आलेलो आहे पाथरी या गावामध्ये, संभाजीनगर जिल्हा, तालुका फुलंब्री. तर आम्ही अद्रकीसाठी यांना यु- आपले वेस्टेजचे जैविक प्रोडक्ट दिले होते आणि त्याचा रिझल्ट आपण बघण्यासाठी आलेलो आहे. आम्ही आत्ताच याच्यामध्ये याचा कंद काढलेला आहे. तर साधारण त्या कंदाचं जे वजन आहे नाही म्हणलं तरी एक आठशे ग्रॅमपर्यंत भरतं आहे, म्हणजे नियर अबाउट एक किलोपर्यंत भरतं आहे. तर हा जैविक प्रोडक्टचा वापर त्यांनी दोन डोसमध्ये केला होता वीस वीस दिवसाच्या अंतराने आणि त्यामुळे आज आपण बघतोय की याचा रिझल्ट तुमच्या समोर दिसतोय. जस्ट आम्ही आता काढलेलं आहे एक या खड्ड्यामधून त्याला पूर्ण बाहेर काढलेलं आहे आणि अद्रकीच तुम्हाला साईज वगैरे पण दिसते पूर्णपणे आणि याला खूप चांगल्या प्रकारे याला फुटवे पण दिलेले आहे याच्यामध्ये आणि याच्या मुळी पण बघा तुम्ही कशा पद्धतीने वाढलेल्या आहे. तर हा रिझल्ट आहे आपल्या जैविक प्रोडक्टचा. स्टॉप करा.